खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या पोरी सायबिणी झाल्या हो, कारण शहीद शिक्षण प्रसारक मंडळात बीएससी I T पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स ते M S C computer science, microbiology ते केमिस्ट्री पर्यंत B C A, B M M, D M L T, G N M nursing, D pharmacy, P G D M L T, X-ray technician, diploma in architecture असे विविध कोर्सेस एका छताखाली शिकता येतात. दोनशेहून अधिक विद्यार्थिनींची टीसीएस, इन्फोसिस सारख्या बहुराष्ट्र कंपन्यांमध्ये निवड. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, निवासाची सोय. एस एन डी टी महिला विद्यापीठ मान्यताप्राप्त महाविद्यालय तसेच नॅक ए ग्रेड मानांकित संस्था. बसची सोय, प्लेसमेंट हमी, शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती लागू, स्टार्टअप आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. म्हणूनच जिल्ह्यातील एकशे तीसहून अधिक गावातील पंधराशे पेक्षा जास्त पालकांचा विश्वास असलेली शहीद संस्था. मुक्काम पोस्ट टिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाधुरळानं आठ दिवसापूर्वी बातमी दिली होती की जयंत पाटील हे राजीनामा देतील आणि शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी पक्षाचे नवीन प्रदेशाध्यक्ष असतील. अखेर ही बातमी आज खरी ठरलेली आहे. चारच दिवसापूर्वी महाराष्ट्रात सर्वात प्रथम महाधुरळावर बातमी दिली होती की जयंत पाटील यांचा राजीनामा. त्यानंतर जयंत पाटील यांनी या संदर्भात आपण राजीनामा दिला नसल्याचे सांगितलं, पण प्रत्यक्षात जयंत पाटील यांनी बारा तारखेलाच राजीनामा दिलेला होता आणि आठ तारखेला महाधुरळानं बातमी दिली होती की जयंत पाटील हे बारा किंवा चौदा तारखेला राजीनामा देणार. त्यामुळे महाधुरळाची सत्तरावी बातमी खरी ठरली होती आणि आज अखेर शशिकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा खुद्द शरद पवार यांनीच केली. अनिल देशमुख यांनी प्रस्ताव मांडला, अनुमोदन दिलं आणि शरद पवार यांनी शशिकांत शिंदे यांच्या नावाची प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषणा केली. त्यामुळं महाधुरळाची एकाहत्तरावी बातमी खरी ठरलेली आहे. शशिकांत शिंदे हेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. त्यांच्या निवडीची घोषणा झालेली आहे. या वेळी शशिकांत शिंदे यांच्यासह अनिल देशमुख आणि हर्षवर्धन पाटील, जितेंद्र आव्हाड असे अनेक मान्यवर उपस्थित होते आणि सगळ्यांच्या संमतीनं शशिकांत शिंदे यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे प्रदेशाध्यक्षपदाची. सातारा जिल्ह्यातील हे नाव आहे. अनेक वर्षे हे आमदार होते, पण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यानंतरही पवारांनी त्यांना हे मोठं पद दिलेलं आहे. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शशिकांत शिंदे यांच्यासमोर आता मोठं आव्हान आहे की राष्ट्रवादी शरद पवार गटाला तारण्याचं. जयंत पाटील हे आता काय करणार याची उत्सुकता आहे, कारण ते भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे. गेले अनेक महिने ही चर्चा होती. आधीमध्येच अचानक शिंदे गटात जाणार, शिवसेना शिंदे गटात जाणार अशी चर्चा होती, पण भाजपमध्ये ते जाण्याची चिन्ह अधिक आहेत. त्यांच्यासाठी एक मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आलेलं आहे. जलसंपदा मंत्री म्हणून जयंत पाटील यांची नियुक्ती होण्याची शक्यता अधिक आहे. येत्या काही दिवसातच या राजकीय हालचालींना वेग येईल आणि अखेर जयंत पाटील हे भाजपचे मंत्री होतील असं एकूण राजकीय वर्तुळातून बातमी आहे. त्यामुळे आता सगळ्यांची उत्सुकता, सगळ्यांच्या नजरा आहेत ते जयंत पाटील यांच्याकडं. या सगळ्या राजकीय घडामोडीत मात्र महाधुरळानं दिलेली एकाहत्तरावी बातमी खरी ठरलेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी अखेर शशिकांत शिंदे यांचीच निवड झालेली आहे. आठ तारखेलाच महाधुरळानं या संदर्भात बातमी दिली होती की जयंत पाटील राजीनामा देणार आणि शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष होणार. महाराष्ट्रात सर्वात प्रथम महाधुरळाने ही बातमी दिली आणि महाधुरळाची ही बातमी अखेर आज खरी ठरली आहे. महाधुरळाच्या एकूण राजकीय बातम्यांचा जो अचूक अंदाज आहे तो खरा ठरलेला आहे. आपल्याला जर अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.